नमस्कार, सर्व शेतकरी मित्रांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. शंभूराजजी देसाई हे पालकमंत्री आहेत आणि ते लाईव्ह बोलत आहेत. शेतकरी मित्रांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि हा तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघा, म्हणजे तुमचा विश्वास होईल. शेतकरी मित्रांना पैसे मिळालेले आहे. सर्व शेतकरी मित्रा, तुम्ही तुमच्यासाठी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले का कमेंट करा. तुम्हाला काही अडचणी असेल तर कमेंट करा, म्हणजे त्यावर आपण व्हिडिओ आणूयात. सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की सर्वांनी आपले मोठे व्हिडिओ बघा. मी प्रत्येक छोट्या व्हिडिओमध्ये मोठ्या व्हिडिओची खाली लिंक देत असते. तुम्ही खाली लिंकवर टच करून मोठे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व लाईव्ह अपडेट कळेल की. आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांना शेअर करा.